बिर्याणी करायचं म्हणलं ना, माझ्या अंगात एक वेगळाच उत्साह असतो. मग ती कुठली पण असू दे, चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी, अंडा बिर्याणी, काही पण. आणि इतकं सॉर्टेड तुम्हाला समजून सांगणार आहे. आत्तापर्यंत बघा, मी 1 किलोचे सगळे बिर्याणीचे प्रकार दाखवले, पण मला इतक्या कमेंट्स येतात की ताई अगं ॲटलिस्ट असं काहीतरी 10 लोकांसाठी दाखव, कारण बिर्याणीमध्ये काय असतं ना, खूप सामान असतं, मग आम्हाला अंदाजच येत नाही की कसं पुरणार. तर आज आपण एकदम 10 लोकांच्या प्रमाणामध्ये व्हेज बिर्याणी करणार आहोत आणि इतकं सॉर्टेड सुटसुटीत सांगितलं ना की तुम्ही हा व्हिडिओ नीट अगदी मनापासून बघितला, सगळं साहित्याची लिस्ट व्यवस्थित बघून घेतली ना, तुम्ही 200 काय 300% बिर्याणी एक्सपर्ट होणार याची 100% खात्री. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण माझ्या घरामध्ये सगळ्यांना माझ्याच हातचा आवडणारा पदार्थ करतोय. माझ्या घरच्यांनाच नाही, अख्ख्या आमच्या पाहुण्यांमध्ये सगळ्यांना माझ्या हातची बिर्याणी खूप आवडते, मग ती कुठल्याही प्रकारातली असो. 10 ते 12 लोकांना पुरेल एवढं प्रमाण आपण घेतोय, कारण खूप तशा रिक्वेस्ट आल्या होत्या. त्यामुळे तुम्हाला पार्टीसाठी करायची आहे, तुम्हाला फूड ऑर्डर घ्यायची असेल तर हा व्हिडिओ तुमची मदत करणार आहे. एक्झॅक्ट व्यवस्थित सगळं स्टेप बाय स्टेप आपण बिर्याणी शिकणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही बिझनेस करताय, ऑर्डर घेताय, तर त्याचं प्रॉफिट कसं ठरवायचं हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही घरगुती ऑर्डर घेताय तर ते कसं कस्टमरपर्यंत पोहोचवायचं याचं पण मी एक आयडिया देईन. चला, खूप स्टेप्स करायच्यात, रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली स्टेप, बिर्याणीसाठीचा भात करू, जो करताना बऱ्याच जणांना अडचणी येतात, त्यासाठीचं साहित्य बघूया. तर भातासाठी आपण घेतला 1.25 किलो लांब दाण्याचा तांदूळ, त्यासोबत काही खडे मसाले लागतील, 2-3 तमालपत्र, 2 इंच दालचिनी, 4 ते 5 हिरवे वेलदोडे, 2 ते 3 मसाला वेलदोडे, 2-3 चक्रफूल, 7-8 काळी मिरी, 7-8 लवंग आणि 1 चमचा शहाजिरं. सोबतच लागेल 4 ते 5 चमचे मीठ, थोडीशी कोथिंबीर, 10-12 पुदिन्याची पानं आणि 1 लिंबाचा रस. साहित्य बघितलं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, तर आपण लांब दाण्याचा तांदूळ घेतो ना, तर तो शक्यतो जुना बघून घ्यायचा. जुना तांदूळ असेल, जितका जुना असेल तितका त्याचा भात मोकळा होतो, कारण त्याच्यात स्टार्च कमी असतं. आणि तांदूळ आणल्यानंतर कमीत कमी 40 मिनिटं भिजू घालायचा. तुम्ही लांब दाण्याचा तांदूळ वापरत नाही तर तुम्हाला कोलम तांदूळ वापरायचा तरी पण चालेल, त्याचा भातसुद्धा चांगला मोकळा होतो. चला, आता तांदूळ इथं मी आधीच भिजायला घातलेले आहेत. सगळं स्टार्च पाण्यात उतरलंय, त्यामुळे आता फार हा चिकट होणार नाही. चला, आता सगळ्यात पहिली स्टेप आपल्याला भात शिजवायचा आहे. मोठं पातेलं घ्यायचं, पातळ असेल तरी चालेल पण मोठं घ्या. पाणी भरपूर घ्यायचं, ज्याच्यामध्ये तांदूळ खळखळ उकळतील आणि नाचतील. पाणी मस्त उकळलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये जातील सगळे खडे मसाले. खडे मसाले घातले, त्याचबरोबर घालूया कोथिंबीर, पुदिना, याला मिक्स करूया आणि थोडा वेळ उकळून देऊ. तर मिनिटभर आपण याला उकळून घेतलं, खडे मसाले पुदिन्याचा फ्लेवर यात आला, पण रंग हिरवट होतो, तो घालवण्यासाठी आपण यामध्ये घालूयात लिंबाचा रस.
आता बघा, अगदी जादू झाल्यासारखं पाणी स्वच्छ झालं की नाही, त्यामुळे भात पण पांढरा शुभ्र होणार. गॅस कमी करून यामध्ये घालूयात मीठ. मीठ आपण भरपूर घालतोय कारण यातलं पाणी काढलं की मीठ आपोआप निघून जातं. चला, गॅस आता मोठाच केलाय. चला, आता उकळी आहेच, गॅस मोठाच ठेवायचा आणि या खळखळ उकळत्या पाण्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ निथळून घालायचे. तांदूळ घातले की पाण्याची उकळी जाते, पण तांदूळ घालताना पाणी खळखळ उकळतं पाहिजे. नॉर्मल पाण्यामध्ये तांदूळ घालायचे नाहीत. चला, आता याच्यावर झाकण बिकण ठेवायचं नाही. एकदा हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. गॅस मोठा ठेवून पुन्हा उकळी आणायची. चला, आता एक 2-3 मिनिटं मोठ्या गॅसवर ठेवलं. आता बघा पुन्हा उकळी आलेली आहे. आता काय करायचंय, हलक्या हाताने आपल्याला याला फक्त 1-2 वेळा ढवळायचं. गॅस मोठाच ठेवायचा, झाकण ठेवायचं नाही आणि असं हे तांदूळ याच्यामध्ये नाचून द्यायचे. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये तांदूळ शिजतील. आपल्याला पूर्ण तांदूळ शिजवायचे नाहीत, 80% पाण्यात शिजवायचे, काढून घ्यायचे, उरलेले ते आपोआप त्याच्या वाफेवर शिजतात. आता तुम्ही बघाल मगाशी तांदूळ बराच खाली होता, पण आता पातेलं भर तांदूळ झालेला आहे आणि तांदूळ 80% शिजलेला आहे. मी तुम्हाला सांगते कसं ओळखायचं, पण यातले जे मोठे मोठे खडे मसाले आहेत ना ते आपण काढूयात. यांचा पाहिजे तेवढा फ्लेवर उतरलाय. ते म्हणतो ना, काम झालं की होला, तसं. <laughs> चला, आता खडे मसाले काढून घेतले. भात 80% शिजलाय. हे ओळखायचं कसं, जेव्हा तो पूर्ण मऊ शिजतो तेव्हा एकदम मऊ होतो. 80% शिजला असं समजायचं जेव्हा याच्यावर अशा लाईन लाईन्स येतात आणि जेव्हा आपण असं बोटावर तोडतो तेव्हा याचे 2-3 तुकडे होतात, तेव्हा समजायचं आपला तांदूळ 80% शिजलेला आहे. तर हा बरोबर शिजला. पुन्हा एकदा दाखवू का? एखादं शीत घ्यायचं. आता बघा, जेव्हा आपण बोटावर दाबतो तेव्हा याचे 2-3 तुकडे होतात आणि हलकासा दाबला जातो, एकदम मऊ मॅश होत नाहीये. यामध्ये ही दालचिनी पण थोडी वर आली आहे, तिला पण आपण काढून टाकूया. आता गॅस बंद करायचा आहे, यापेक्षा जास्त याला शिजवू नका. आणि इकडे इथं मी ही अशी चाळणी ठेवली आहे, याच्यावर याला गाळून घ्यायचं. किंवा तुम्ही सरळ मोठी गाळणी वगैरे असेल तर तुम्ही सरळ याला त्या मोठ्या गाळणीमध्ये सगळं पाणी काढून टाका आणि याला असंच ठेवा. चला, मी काय करते, याच्यामध्ये पटापट याला काढून घेणार आहे आणि चांगलं निथळून घेते. चला, या चाळणीवर मावेल एवढा भात काढला. अजून एक चाळणी घेते, उरलेला भात काढते आणि याला 10 मिनिटं आपण निथळून देऊ. तर चाळणीवर आपण भात 10 मिनिटं निथळायला ठेवला होता. आता हा पण ओव्हरकुक होऊ नये म्हणून एका परातीमध्ये मोठ्या ताटामध्ये पसरून घ्यायचा. हे बघा, छान झाला ना मोकळा मोकळा. हा बघा, गार झाला की एकदम अजून छान दिसेल. आणि दुसरं बॅच दुसऱ्या ताटामध्ये, मोठी परात असेल एकच त्याच्यात केला तरी चालेल. चला, तर आपला भात तयार झाला. आता आपली दुसरी स्टेप आहे बिर्याणीसाठीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक, ते म्हणजे बिरिस्ता, म्हणजे तळलेला कांदा. तो कसा करायचा बघूया, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत 500 ते 600 ग्रॅम कांदे, 200 ग्रॅम तेल, 15 ते 20 काजू आणि 15 ते 20 बेदाणे.
तर इथं कांदा मी काय केलं, हे आता कमी दिसत आहेत तुम्हाला, कारण कांदा मी एकदम पातळ, आपली बटाट्याची किसणी असते ना, त्याने साल काढून किसून घेतला, त्याला मीठ लावून 10 मिनिटं ठेवलं आणि मग घट्ट पिळून घेतलेला आहे. यामुळं काय होतं, कांदा पटकन तळला जातो, मिठाचा छान चव त्याला येते आणि कुरकुरीत होतो. तर चला आता कांदा तळूया. चला आता हे जेवढं तेल लागणार आहे ते सगळं मी या कढईमध्ये काढते. वाटलं तर थोडंसं ठेवूयात, परत वापरूया. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला आता पहिल्यांदा आपण काय करूयात, काजू आणि बेदाणे खरं तर बिरिस्त्यासाठी नाही, फक्त वरून टॉपिंगसाठी मी घालते. काजू आणि बेदाणे तळून घेऊ. तर हे बघा, काजू असे तळून घेतलेले आहेत, मिनिटभर लागला. आता घालायचे आहेत बेदाणे. बेदाणा पण छान असे तळूया. हे दोन्ही घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालणार आहे. बेदाणे पण मस्त फुगलेले आहेत, काढून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे तुपामध्ये सुद्धा करू शकता, पण कांदा तळायला तेलच लागतं, त्यामुळे मी तेल वापरते. आता तेल चांगलं तापलेलंच आहे, यामध्ये घालूया कांदा. खूप जास्त तेल घ्यायचं नाही आहे कांदा तळायला, उगाच वाया जातं मग ते. गॅस मोठाच ठेवायचा, कांदा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. आता बघा किती मस्त रंगावर कांदा तळला गेलाय. फक्त शेवटी 1 मिनिटभर गॅस कमी करायचा, म्हणजे एकदम डार्क होत नाही. बाकी पूर्ण मोठा गॅस ठेवता येतो. आणि हे बघा सगळा छान एकसारखा रंगावर तळला गेलाय. काढून घेऊया. तर हे बघा सगळा कांदा तळून झालाय. हा आता असा दिसतोय, गार झाला की पूर्ण छान कुरकुरीत होणार. आता आपल्या 2 स्टेप पूर्ण झाल्या. आता तिसरी स्टेप आहे, आपल्याला भाज्या आणि त्यांचा मसाला करायचा आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. भाज्यांमध्ये आपण घेतलाय 400 ग्रॅम बटाटा, 300 ग्रॅम फ्लॉवर, पाव किलो पनीर, 200 ग्रॅम मटार, 200 ग्रॅम फरसबी, 200 ग्रॅम गाजर. तर इथं आपण घेतलंय 3 ते 4 चमचे साजूक तूप, सोबतच काही खडे मसाले लागणार आहेत. 1 चमचा जिरं, 1 दालचिनी, 2-3 मसाला वेलदोडे, 7 ते 8 लवंग, 4 ते 5 हिरवे वेलदोडे, 2 चक्रफूल, 7 ते 8 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 5 चमचे आलं लसणीची पेस्ट, 1 चमचा हळद, 4 चमचे बेडगी मिरची पावडर, 3 चमचे धणेपूड, 2 चमचे गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला. त्याचबरोबर इथं मी पाव किलो टोमॅटो आणि पाव किलो कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. असे म्हणाल तर 4 ते 5 टोमॅटो, 4 ते 5 कांदे आहेत. आपल्याला लागणार आहे 1 कप कोथिंबीर आणि अर्धा ते पाऊण कप पुदिन्याची पानं आणि अर्धा किलो ताजं दही. असं म्हणाल तर हे 2 ते 2.5 कप दही आहे. आणि लागणार आहे चवीपुरतं मीठ. हुश, सगळं सामान सांगून झालं. आता शेवटची नाही तिसरी स्टेप करतोय. तर आपण पुन्हा कांदा तळलेली तेल कढईच ते गरम करायला ठेवली, त्यामध्ये उरलेलं आता सगळं तेल घालायचं. आपण एकूण 200 ग्रॅम तेल म्हटलं होतं, त्यातलं 150 ग्रॅम टाकलं, उरलेलं तेल परत टाकलं. यामध्ये आता मिसळूयात साजूक तूप. तुम्हाला तूप वापरायचं नाही, नाही वापरलं तरी पण चालेल. आत्ता तूप नाही वापरलं तर थर देताना वापरा. चला तेल तूप गरम झाले, यामध्ये घालूयात सगळे खडे मसाले. एखादा मसाला नसला तरी चालतो.
काही होत नाही. मसाले थोडेसे परतूया. आता यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा, सोबतच आपण मिरच्या घालूया आणि याला मोठ्या आचेवरच 2-3 मिनटं परतूया. चला, कांदा परतून घेतला आहे. आता यामध्ये जाईल आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण पेस्ट ताजी घ्यायची, खूप दिवसांची घ्यायची नाही. आलं लसूण पेस्ट 2 मिनटं परतूया. आलं लसूण पेस्ट घातल्यावरच बिर्याणीला खरा अर्थ येतो <laughs> कारण तसा मस्त वास यायला लागलाय. आता यामध्ये जाईल टोमॅटो. मीठ घालूया चवीपुरतं. आता आपण भाज्या घेतोय ना, भाज्याच्या चवीपुरतं मीठ घालायचं. आता टोमॅटो चांगला मिक्स करूया. आपल्याला हा मसाला चांगला मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला मिसळून घेतला. आता याच्यावर झाकण ठेवू आणि एक 4 ते 5 मिनिटांची वाफ काढू, म्हणजे टोमॅटो पटकन शिजेल. अगदी वाटलं तर 1-2 वेळा हलवून घ्या. चला, टोमॅटो कसा झालाय बघूया. आता बघा, कमी कष्टामध्ये टोमॅटो पटकन शिजला. झाकून ठेवलं होतं, आपोआप शिजत गेला आणि हे बघा छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालूया. हळद, बेडगी मिरची पावडर, धणेपूड आणि गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला. आणि आपला घरी केलेला मसाला आहे गरम मसाला. लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, बघा, किंवा नसेल सापडली तुम्हाला तर गरम मसाला बाय Sarita's Kitchen search करा, खूप भारी मसाला होतो. त्याचबरोबर यामध्ये जाईल पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर. आता घालायचं आहे दही, कारण दह्यामुळं बिर्याणी छान अशी मऊ होते, कोरडी कोरडी होणार नाही. तुम्हाला जर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत असेल ना बिर्याणी कोरडी होते असा, तर दह्याचं प्रमाण थोडंसं वाढवा. गॅस आता मी कमीच ठेवते आणि याला चांगलं मिक्स करूया. जास्त प्रमाण आहे म्हणून तुम्हाला वाटेल एवढं दही, पण प्रमाण खूप आहे ना म्हणून. आणि हो, ही जी बिर्याणी आहे, जर तुम्ही फक्त बिर्याणी असा मेनू ठेवला, बाकी सोबत काहीच नाही आहे म्हणजे रायतं बियतं सोडून, तर ही 10 लोकांना पुरते. पण जर इतर भरपूर मेनू आहे म्हणजे पोळी भाजी अजून काही काही काही, तर मग ही जवळपास 20 लोकांना पुरेल, कारण अर्ध प्रमाणच होतं ना खाण्याचं, त्यामुळं. चला, आता याला आपण चांगलं मिक्स करूयात. गॅस करूयात थोडासा मोठा, खूप कमी नको, दही आहे म्हणून बारीक करायचा, अगदी मोठा नका करू. मध्यम गॅस ठेवूयात आणि याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आता बघा, याला मी 4-5 मिनटं चांगलं परतून घेतलं आहे मध्यम आचेवर आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. बघा छान दिसतीये ना. असं दहीचं प्रमाण व्यवस्थित असेल तर बिर्याणी अजिबात कोरडी पडत नाही, व्यवस्थित ग्रेव्ही तयार होते. आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालूयात. फ्लॉवर, बटाटा, गाजर, बीन्स आणि मटार. येस, मागच्या वेळी मी पनीर न घालता व्हेज बिर्याणी केली होती, त्यावेळी आपण या भाज्या अशा शिजवल्या होत्या. त्याचबरोबर यामध्ये आपण बिरिस्ता घालतोय म्हणजे तळलेला कांदा. पनीर आत्ताच घालायचं नाही, नाहीतर ते असं चिवट झाल्यासारखं होईल आणि तुटू शकतं. आता सगळ्या भाज्या घालायच्या, याला चांगलं मिक्स करायचं आहे. मागच्या वेळी व्हेज बिर्याणी दाखवताना मी सांगितलं होतं की पनीर घाला म्हणून, आणि कधी घालायचं ते मी सांगेन असं म्हणले, मी विसरून गेले. ज्यांना तो प्रश्न पडला असेल त्यांनी हा व्हिडिओ बघा. पनीर सगळ्यात शेवटी घालायचं भाजी तयार झाल्यानंतर. चला, सगळं आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे.
आता गॅस मध्यम करायचा आणि याला 10 ते 12 मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं, फक्त मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. आणि हो, आपण जो कांदा घातला ना त्यातला अर्धा कांदा घातला, अर्धा आपण शिल्लक ठेवलेला आहे. चला 12 ते 13 मिनिट आपण याला शिजवून घेतलं आणि आता बघा भाज्या मस्त शिजलेल्या आहेत ना, म्हणजे अगदी पूर्ण शिजवण्याची गरज नाही, 80% शिजल्या तरी इनफ होतं. आणि हे बघा ग्रेव्ही पण आपली छान तयार झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायचं आहे पनीर. एकतर तुम्ही पनीर पाहिजे तर थोडं फ्राय करून घाला किंवा असंच घालू शकता जसं मी घातलं आहे. त्याला हलक्या हाताने मिसळून घेऊ. चला पनीर याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि येस, आपला हा भाज्यांचा मसाला तयार झाला. तर चला आपला भाज्यांचा मसाला तयार झाला. आता पुढची स्टेप आहे आपल्याला थर लावायचे आहेत आणि दम द्यायचा आहे, त्यासाठीचं साहित्य बघूया. तर आपल्याला लागणार आहे तयार केलेला भाजीचा मसाला, तयार झालेला भात, तळून घेतलेला कांदा, काजू बेदाणे जे आपण तळून घेतले होते, त्यासोबत आपल्याला लागणार आहे पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि साजूक तूप. आणि आता बघा आपला भात किती पांढरा शुभ्र झाला, एकदम लांबसडक आणि मोकळा मऊ झाला आहे. चला आता थर लावूया. तर थर लावण्यासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं. हे साधारण 9 लिटरचं भांडं आहे. यामध्ये पहिल्यांदा आपण थोडंसं तूप घालूया. तूप भांड्याला लावून घेतलं. आता यामध्ये देऊया थोडासा भाताचा थर. आता तयार भाजीपैकी अर्धी भाजी घालूया. चला आता यामध्ये आपण घालायचा आहे उरलेला अर्धा भात. भाताचा असा पातळ थर लावायचा. भाताचा थर लावला. आता यावर जाईल थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पुदिना, तळलेला कांदा, थोडंसं पातळ केलेलं साजूक तूप, थोडासा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला. पाहिजे तर तुम्ही इथं फूड कलर वापरू शकता. आता आपण पुन्हा भाजीचा थर लावूया. उरलेली सगळी भाजी घालायची. भाजी पण अशी छान पसरून घालायची. आता यावर परत भाताचा थर. उरलेला सगळा भात शेवटच्या थरात घालायचा. आता पुन्हा सगळे थर रिपीट करायचे. गरम मसाला, तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना मी वरच्या थरात घालत नाही, काळा पडतो म्हणून. आता जे आपण काजू बेदाणे तळले होते ते या वरच्या थरामध्ये लावूया आणि घालूयात पातळ केलेलं तूप. चला तर आपण सगळे थर लावून घेतलेले आहेत. गॅसवर चढवायची वेळ आलेली आहे.
याला गॅसवर चढवलं, गॅस चालू केला आहे. आता यावर आपल्याला घट्ट झाकण लावायचं. झाकण घट्ट लावायचं. घट्ट झाकण नसेल तर झाकण ठेवायचं आणि याला कणकेने सील करायचं. तसं तुम्हाला करायचं नाही, कणिक वाया घालवायची नाही, तर काय करायचं, वरून एकदा ॲल्युमिनियम फॉईल लावायची, ती व्यवस्थित चिकटून बसते आणि मग असं झाकण ठेवायचं आणि याला दम द्यायचा. सुरुवातीला भांडं गार आहे म्हणून मी 1-2 मिनटं गॅस मोठा ठेवणार आहे. तर सुरुवातीचे 2 मिनिटं गॅस मी मोठा ठेवला आहे कारण अजून भांडं गार आहे. 2 मिनिटांनंतर गॅस एकदम कमी करायचा आणि 12 ते 15 मिनिटांसाठी एकदम कमी आचेवर दम द्यायचा. हे खूप जाड तळाचं भांडं आहे त्यामुळं काही करपणार नाही, पण तुमच्याकडे तितकं जाड भांडं नसेल तर सरळ एखादा सपाट तवा ठेवा. 2 मिनटं भांडं तापून द्या, तवा घ्या, तवा गॅसवर ठेवा, गॅस एकदम कमी करून तव्यावर भांडं ठेवा आणि मग दम द्या. चला 15 मिनिट याला मंद आचेवर दम दिलाय, बघूया कशी झाली. हा हा, तर मस्त बिर्याणी तयार झाली आहे. तुम्ही बघाल तर भात पण असा छान मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्हाला वाटलं ना भात थोडासा असा कोरडा कोरडा होतोय, तर सरळ काय करायचं, आपण तांदूळ शिजवलेलं पाणी असतं ना ते कपभर ठेवायचं. सगळे थर देऊन झाले की थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मग भात असा कोरडा होणार नाही. पण इथं आपल्याला असं करावं लागलं नाही कारण आपला भात अगदी मस्त शिजला होता. गॅस बंद करूया. आता बिर्याणी शक्यतो दम दिला की लगेच सर्व करण्यापेक्षा एक तासभर ठेवायची अशीच आणि मग तिला सर्व करायचं. मी आता तुम्हाला दाखवायचं म्हणून उघडलेली आहे. जर तुम्ही कस्टमरला देताय तर असंच्या असं एखादं तुमचं जे काही भांडं असेल ते त्यांना नेऊन द्या, फक्त त्यांना सांगा की उद्या घ्यायला येतो. त्याचबरोबर तुम्ही म्हणजे त्यांनाही असं छान वाटतं, तुम्ही पॅक तसंच ठेवून दिलं की मग ते गरम गरम त्यांनासुद्धा खाता येतं. आता ही बिर्याणी सर्व तुम्ही करत असाल, घरी केली आहे किंवा तुम्हाला सर्व करायची तर अगदी सगळे लेयर्स एकत्र घ्या आणि मग बिर्याणी ताटामध्ये सर्व करा. सोबतीला बुंदी रायता देऊ शकता, कांदा देऊ शकता किंवा तुम्हाला जे आवडतं ते तुम्हाला देता येतं. आणि तुम्ही जर घरच्यांना करताय, तुम्हाला थर बीर तसे असे घ्यायचे नाहीत एकत्र, तर सगळी बिर्याणी हलक्या हाताने मिक्स करून घ्या, झाकून ठेवा आणि पाहिजे तेव्हा तुम्ही वाढू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त अशी व्हेज दम बिर्याणी कशी करायची ते बघितलं. याआधी आपण 1 किलोचं प्रमाण बघितलं होतं, पण आता आपण 10 लोकांच्या प्रमाणामध्ये केलेली आहे. प्रॉफिट कसं काढायचं, तर जेव्हा तुम्हाला प्रॉफिट काढायचं असतं त्यावेळी जेवढा खर्च होतो मग त्यात सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करा. इलेक्ट्रिसिटी वगैरे, पॅकेजिंग, स्टॉलचं भाडं काय असेल ते, जिन्नस किती लागले, त्याचा किती खर्च आला, सगळं कॅल्क्युलेट करायचं. जेवढा खर्च येतो त्याच्या 50 ते 60% तुम्ही प्रॉफिट ठरवा. म्हणजे समजा तुम्हाला 200 रुपयांचा खर्च आला आहे, 60% म्हणजे 120 होतात 200चे, ते 200 प्लस 120 असे 320 रुपये कॅल्क्युलेट करायचे. हे एक उदाहरण देते, खर्च सांगत नाही आहे. तर काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.